कलयुगमध्ये साक्षात वास्तव्य असणाऱ्या संकटमोचन पवनसुत हनुमान यांची जयंती पुलगाव रेल्वे स्टेशन जवळील प्रसिद्ध हनुमान मंदिरात सकाळी पाच वाजता पुजारी यांच्याकडून पूजा अर्चना करून संपन्न करण्यात आली. कोरोना संक्रमणामध्ये सर्वजण सार्वजनिक रूपे साजरे करण्यासाठी बंधने असल्याने भाविक भक्तांना सर्व मंदिरात प्रवेशबंदी करण्यात आली असून पोलीस प्रशासनाद्वारे या मंदिराच्या बाहेर पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. त्यामुळे भाविक भक्त बंद असलेल्या दारावरून देवाचे दर्शन घेत आहे. पुलगाव नाचनगाव रोडवर नवनिर्माण होणाऱ्या मंदिरात सुंदर सजावट करून फक्त पुजारी उपस्थित राहून पूजा अर्चना करून हनुमान जयंती साजरी करण्यात आली आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हनुमान यांची मूर्ती मंदिरालागत असलेल्या कॅनलचा खोदाई काम करत असताना जमिनीतून निघालेली आहे व कित्येक लोकांच्या मनोकामना या चमत्कारिक हनुमान मंदिरामध्ये पूर्ण झाल्याची चर्चा नागरिक व्यक्त करीत आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.